नमस्कार शेतकरी, आता राज्य शासनाला शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांचा 7/12 पूर्णतः कोरा करावंच लागणार आहे. कारण की तुम्हाला सांगू शकतो की ग्रामीण लेवलच्या गावखेड्यामधून तसेच सामाजिक म्हणजेच की तालुका लेवल किंवा जिल्हा लेवल यांच्या माध्यमातून जे की राज्य शासनाकडे खूप मोठे निवेदन पत्र किंवा निवेदन त्यांच्याकडे जाऊ लागले आणि त्यांना त्याच्यात सांगू लागले की आंदोलनाचा तीव्र इशारा त्याच्या माध्यमातून करण्यात येऊ लागले. नेमकं पूर्णतः सविस्तर माहिती काय येते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तत्पूर्वी शेतकऱ्यांना तुम्ही जर कधी आपल्या चॅनलवरती नवीन आले असेल तर पुढील असल्याचं माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक आताच करा. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की जेवढे पण ग्रामीण लेवलचे किंवा तालुका लेवलचे जे पण समाजकार्य करणारे समाजसेवक म्हणून किंवा इतरही चांगले लोकनेते म्हणून बरेच काही कार्यकर्ते समोर आता सध्या येऊ लागले आणि शेतकऱ्यांच्या मागण्या ते वेळोवेळी शासनापुढे मांडू लागले. जसे की मागील काळात रविकांत तुपकर जे की बुलढाणा जिल्ह्यातील जे की सिंदखेड राजा येथून जे की त्यांनी एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन आणि उपोषण देखील जे की शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी केले होते. त्याच्या मुख्य मागण्या होत्या कर्जमुक्ती, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव, इतर बरेच काही मागण्या त्याच्यात होत्या. परंतु तुम्हाला सांगू शकतो की आता लेटेस्टमध्ये जे की आमच्या जालना जिल्ह्यातील लोकनेते किंवा बळीराजा फाउंडेशनचे अध्यक्ष नारायणभाऊ लोखंडे यांच्या माध्यमातून भोकरदन तहसील कार्यालय येथे जे की एक राज्य शासनाला तहसील कार्यालयाच्या माध्यमातून एक पत्र, एक निवेदन त्यांना देण्यात आलं की शेतकऱ्यांची लवकरात लवकर जे की सरसकट कर्जमाफी करा, शेतकऱ्यांचा सरसकट 7/12 करा, जेवढा पण त्यांच्या सातबारावरती बोजा असेल तो कमी करा आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमुक्त करा. कारण की शेतकऱ्यांच्या अवेळी झालेल्या पावसामुळे, अतिवृष्टी पावसामुळे, गारपीट इतर काही नुकसानीमुळे शेतकरी पूर्णतः कर्ज बँकांना भरू शकत नाही. त्यामुळे शेतकरी खूप आता सध्या संकटात आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा अशा काही मुख्य मागण्या त्यांनी जे की सरकारसमोर जे की भोकरदन तहसील कार्यालयाच्या माध्यमातून मांडलेले आहे. जे की एक व्हिडिओ क्लिप त्यांचे माझ्याकडे आहे, तर ती मी ते प्ले करतो, ती नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि तुम्हाला काय वाटतं तुमची राय कमेंट करून मात्र नक्कीच सांगा.
कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ, यामुळं शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळं आज राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना आज माननीय तहसीलदार साहेबांच्या वतीने भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन पाठवण्यात आलं. त्या निवेदनात प्रामुख्याने मागण्या आमच्या अशा आहेत की कापसाला सध्या 12,000 रुपये भाव तर सोयाबीनला 8,000 रुपये भाव देण्यात यावा. तसेच आचारसंहिता लागण्यापूर्वी शेतकऱ्यांचा सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा 7/12 कोरा करण्यात यावा, या मागण्यांचे आम्ही आज निवेदन माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिले. तसेच PM किसान योजनेचे भोकरदन तालुक्यातील गरजू जे खरे लाभार्थी ते अद्यापही बरेचसे वंचित आहे, त्यामुळे आज माननीय तहसीलदार साहेबांना त्याचंही निवेदन देण्यात आलं आणि या शेतकऱ्यांना तात्काळ PM किसान सन्मान निधीचा हप्ता वितरित करण्यात यावा अशी मागणी आज प्रामुख्याने करण्यात आली. पीक विमा तात्काळ मंजूर करण्यात यावा. आता काल परवा अतिवृष्टी झाली, त्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना तात्काळ शासनाकडे प्रस्ताव पाठवून मंजूर करण्यात यावी या मागणीसाठी आज आम्ही निवेदन दिलं आहे. येत्या 15 दिवसात जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर भोकरदन तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही तहसील कार्यालयावर मोठा मोर्चा, महामोर्चा करणार आहोत असा इशारा मी देतो.
जसं की शेतकरी म्हणून तुम्ही नारायणभाऊ लोखंडे यांची ती व्हिडिओ क्लिप बघितली असेल की त्यांच्या माध्यमातून जे की भोकरदन तहसील कार्यालय येथे त्यांच्या माध्यमातून राज्य शासनाला एक निवेदन देण्यात आले की लवकरात लवकर ह्या मागण्या पूर्ण करा, नाही तर आम्ही भोकरदन तालुक्याच्या माध्यमातून आणि तहसील भोकरदन तहसील कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही तिथे तीव्र स्वरूपाचं आंदोलन सरकारच्या विरोधात करू, सरकारचा जाहीर निषेध तिथे करू आणि त्याचा नक्कीच फटका येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीला राज्य शासनाला बसेल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, तर हे एक कर्जबाजारी सर्व शेतकरी बांधवांसाठी, थकीत कर्जदार शेतकऱ्यांसाठी एक खूप अत्यंत आनंदाची बातमी, कारण की कोणीतरी त्यांच्यासाठी समोर येऊ लागले, म्हणजेच की राजकीय भूमिका न घेऊन तरी ते पुढे येऊ लागले, तर ही एक आनंदाची गुड न्यूज त्यांच्यासाठी. तर नक्कीच जर कधी भोकरदन तालुक्यातील कोणी पण असेल तर नारायणभाऊ लोखंडे यांच्या माध्यमातून यांच्यासोबत संपर्क साधून त्यांच्यासोबत नक्कीच त्यांना सपोर्ट करा, तरी माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना सांगू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढे असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का निवडून, तोपर्यंत जय जवान जय किसान.